विद्यार्थी मित्रांनो, AK education या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. मागील भागामध्ये आपण संख्येचे कोणकोणते प्रकार पडतात याविषयी काही प्रकारांची माहिती घेतली होती. तर आज आपण सहमूळ संख्या या संख्येच्या प्रकाराविषयी आज माहिती घेणार आहोत. तर सहमूळ संख्या म्हणजे काय? सहमूळ संख्यांना कोप्राईम नंबर्स असं म्हणतात. तर सहमूळ संख्या या कशा प्रकारच्या असतात किंवा त्या कशा ओळखायच्या? तर ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. ज्या दोन संख्यांमध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. उदाहरणार्थ 9 व 10 या सहमूळ संख्या आहेत. या सहमूळ संख्येमध्ये 9ला आणि 10ला एकाच कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जात नाही. 9 आणि 10 या संख्येला कोणत्याही एकाच संख्येने पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे या सहमूळ संख्या आहेत. 9ला 3ने भाग जातो, 10ला 2ने भाग जातो. 9ला 2ने भाग जात नाही, 10ला 3ने भाग जात नाही. म्हणजेच या दोन्ही संख्यांना वेगवेगळ्या संख्येने भाग जातो. कोणत्याही एकाच संख्येने या दोन्ही संख्येला भाग जात नाही, म्हणून या संख्या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. एक ही संख्येने प्रत्येक संख्येला भाग जातो, पण एक सोडून इतर दुसऱ्या कोणत्याही एकाच संख्येने या संख्यांना भाग जात नाही, म्हणून या सहमूळ संख्या आहेत. उदाहरण दुसरं, 5 आणि 27. 5 आणि 27 या संख्येला 1ने भाग जातो, पण दुसऱ्या कोणत्याही एकाच संख्येने 5ला आणि 27ला भाग जात नाही. 5ला 5ने भाग जातो, 1ने भाग जातो, 27ला 3ने भाग जातो आणि 9ने भाग जातो. म्हणजे ह्या दोन्ही संख्येला वेगवेगळ्या संख्येने भाग जातो, म्हणून या सहमूळ संख्या आहेत. आता इथे 5 आणि 15, 5 आणि 15 या संख्येला एकाच संख्येने भाग जातो. 5 आणि 15 या संख्येला एकाच संख्येने भाग जातो, म्हणून ह्या सहमूळ संख्या नाहीत, म्हणून ह्या सहमूळ संख्या नाहीत. तर सहमूळ संख्यांचा मसावी हा नेहमी 1 असतो. सहमूळ संख्यांचा मसावी हा नेहमी 1 असतो. सहमूळ संख्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतका असतो. सहमूळ संख्यांचा लसावी त्यांच्या गुणाकारा इतका असतो. समजा 9 आणि 10, 9 व 10, 9 आणि 10 या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. 9 आणि 10 या सहमूळ संख्या आहेत. या संख्येचा मसावी काय असतो? 1 असतो. मसावी हा 1 आहे या संख्यांचा. आणि या संख्येचा जर लसावी काढायचा असेल तर काय करावं लागणार आपल्याला? त्यांचा गुणाकार करावा लागेल. 9 आणि 10 बरोबर 90. 90 हा त्यांचा काय आला? लसावी आला. म्हणूनच दोन सहमूळ संख्यांचा लसावी हा त्यांच्या काय गुणाकारा इतका असतो.
क्रमागत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतातच. क्रमागत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतातच. म्हणजे क्रमाने येणाऱ्या कोणत्याही दोन संख्या या काय असतात? सहमूळ संख्या असतात. समजा उदाहरणार्थ 9 आणि 10 ह्या दोन्ही क्रमवार संख्या आहेत, ह्या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर 15 आणि 16 या सुद्धा दोन्ही काय आहेत? क्रमवार सहमूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर 14 आणि 15, 14 आणि 15 ह्या सुद्धा काय आहेत? क्रमवार सहमूळ संख्या आहेत. अशा प्रकारे क्रमागत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतातच. आता पुढील संख्येचा दुसरा प्रकार आहे जोडमूळ संख्या. तर जोडमूळ संख्यांना ट्विन प्राईम नंबर्स असं म्हणतात. तर जोडमूळ संख्या या कशा ओळखायच्या? तर दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. किंवा दोन मूळ संख्यांमधील फरक हा दोनचा असल्यास त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. दोन मूळ संख्यांमधील फरक हा दोनचा असल्यास त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. समजा उदाहरणार्थ 2, 3, 5 आणि 7 ह्या काय आहेत? मूळ संख्या आहेत. तर 2 आणि 3 या संख्येमध्ये, 2 आणि 3 या संख्येमध्ये एकही म्हणजे दोनचा फरक नाहीच आहे ह्याच्यामध्ये आणि यामध्ये एक संयुक्त संख्या नाही आहे, त्यामुळे ही जोडमूळ संख्येची जोडी होणार नाही. परंतु 3 आणि 5 यामध्ये संयुक्त संख्या 4 ही आहे, म्हणून ही जोडमूळ संख्येची एक जोडी होते. त्याचप्रमाणे 5 आणि 7 यामध्ये 6 ही संयुक्त संख्या आहे, त्यामुळे ही जोडी जोडमूळ संख्येची होते. तर 1 ते 100 यापर्यंत, या अंकापर्यंत, 1 ते 100 या अंकांपर्यंत एकूण जोडमूळ संख्यांच्या जोड्या 8 आहेत. एकूण जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? 8 आहेत. 1 ते 100 पर्यंत एकूण जोडमूळ संख्यांच्या जोड्या 8 आहेत. त्यामधील या 3 ते 5 ही पहिल्या नंबरची जोडी आहे, त्यानंतर दुसरी जोडी आहे 5 आणि 7 आणि तिसरी जोडी आहे 11 आणि 13 आणि चौथी जोडी आहे 17 आणि 19, पाचवी जोडी आहे 29 आणि 31, सहावी जोडी आहे 41 आणि 43, सातवी जोडी आहे 59 आणि 61, आठवी जोडी आहे 71 आणि 73. या प्रत्येक जोडीमध्ये बघा दोनचा फरक असतो आणि किंवा त्यामध्ये एक संयुक्त संख्या असते. बघा 71 आणि 71 आणि 73 ह्या दोघांमध्ये 70 ही संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर 41 आणि 43 यामध्ये 42 ही संयुक्त संख्या आहे आणि 2चा फरक आहे, ही 1 आणि हा 2, 2चा फरक आहे. त्याच्यानंतर 11 आणि 13 यामध्ये एक संयुक्त संख्या आहे 12, म्हणजे 2चा फरक आहे, 12 आणि 13 2चा फरक. अशा प्रकारे आपण जोडमूळ संख्यांच्या जोड्या शोधू शकतो. तर एकूण 1 ते 100 पर्यंत एकूण जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? 8 आहेत. यानंतर संख्येचा तिसरा प्रकार आहे चौरस संख्या. तर चौरस संख्या कशाला म्हणायचं? या चौरस संख्येला आपण काय म्हणतो? स्क्वेअर नंबर म्हणतो. तर चौरस संख्या कशी शोधायची किंवा कशी ओळखायची? तर कोणकोणत्या आहेत चौरस संख्या? तर कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या म्हणतात. कोणत्याही पूर्ण वर्ग संख्येस चौरस संख्या म्हणतात. मग पूर्ण वर्ग संख्या कोणकोणत्या आहेत? तर पूर्ण वर्ग संख्या 4, 4, त्याच्यानंतर 9, त्याच्यानंतर 16, त्याच्यानंतर 25, त्याच्यानंतर 36, त्याच्यानंतर 49 अशा पूर्ण वर्ग संख्या पुढे आहेत. 2 हा 4 हा 2चा वर्ग आहे म्हणून ही 4 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. 9 हा 3चा वर्ग आहे म्हणून 9 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. 4चा वर्ग 16 आहे म्हणून 16 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. 5चा वर्ग 25 आहे म्हणून 25 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. 6चा वर्ग 36 आहे म्हणून 36 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. 7चा वर्ग 49 आहे म्हणून 49 50 हा काय झाला, 7चा 49 ही पूर्ण चौरस संख्या झाली. अशा प्रकारे आज आपण संख्येमधील संख्येचे समूळ संख्या, त्याच्यानंतर जोडमूळ संख्या आणि चौरस संख्या हे 3 प्रकार अभ्यासले आहेत. तर उर्वरित अजूनही संख्येचे आणखी प्रकार आहेत, ते पुढील भागामध्ये अभ्यासणार आहोत. धन्यवाद.